तुमच्या गाडीचा जेव्हा कधी ॲक्सिडेंट होतो तेव्हा सगळ्यात जास्त आठवण car insurance येते, कारण तुमच्या खिशाला मोठा बांबू लागणार असतो. गाडी नवीन असो किंवा जुनी, car insurance तुमच्याकडे असलाच पाहिजे. आणि हे पाच add on cover तुमच्या कार इन्शुरन्समध्ये ॲड करायला विसरू नका. Number one, zero depreciation. गाडीचा ॲक्सिडेंट झाला, पार्ट्स बदली करायला लागणार, पण पार्ट्सची व्हॅल्यू डेप्रिसिएट होत राहते, म्हणजे थोडाफार तुम्हाला खिशातून पैसे पे करावे लागतात. पण zero depreciation हा add on cover असेल तर गाडीच्या पार्टची पूर्ण किंमत, पूर्ण पैसे तुम्हाला इन्शुरन्स कंपनी पे करणार असते. नंबर टू, कन्झ्युमेबल्स. मित्रांनो, ॲक्सिडेंट झाल्यावर लागणारं ऑइल, ग्रीसिंग, कूलंट, जर कन्झ्युमेबल्स हा add on cover आहे तर त्याचा तुम्हाला एक रुपयासुद्धा द्यायचा नाही. engine protection. जेव्हा कधी मित्रांनो गाडी पाण्यामध्ये जाते आणि पाण्यातून गाडी बाहेर काढल्यावर तुम्ही चालू करण्याचा प्रयत्न करता, त्याच्यातच इंजिन सीज होऊन जातं. Engine protection add on cover असेल तर इंजिन तुमचं सीज होऊ, इंजिनमध्ये होणाऱ्या सर्व कामाचा खर्च इन्शुरन्स कंपनी तुम्हाला पे करते. Last but not least, return to invoice add on cover. मित्रांनो, जेव्हा कधी गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि त्याचा खर्च पंच्याहत्तर टक्क्याच्या वर जातो तेव्हा तुम्हाला company I D V value offer करते. म्हणजे I D V असेल पाच लाख, तुम्ही घेतला असेल दहा लाखाला गाडी तर तुम्हाला कंपनी पाच लाख देणार आहे. जर Return To invoice हा add on cover घेतला असेल तर मित्रांनो जो दहा लाखाची व्हॅल्यू आहे, जी इनव्हॉइस प्राइस आहे, ती सर्व कंपनी तुम्हाला ऑफर करते. इन्शुरन्स काढायचे मला कॉन्टॅक्ट करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी आपल्या Instagramला फॉलो करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.